कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. तर सकाळची वेळ आहे ताईंनो. आता जर आम्ही हल्ली आता थंडी कमी झालेली आहे आणि ऊन वाढलेलं आहे, त्यामुळे गरम होतं. त्यामुळे आता वरती आम्ही टेरेसला झोपायला जातो. आणि काय होतं, टेरेसला झोपायला गेले की खाली येईपर्यंत सगळे झाडलोट करेपर्यंत खूप असा उशीर होतो. सकाळची वेळ आहे आणि 6:30 वाजलेले आहेत आणि आणखीन माझी आंघोळसुद्धा झालेली नाही. आणि त्यातनं आज आहे गुरुवार आणि गुरुवारची म्हटल्यानंतर स्वामींची सेवा, स्वामींची पूजा हे सगळं असतं आणि त्यातून थोडासा आज उठायला उशीरच झाला. आणि काय होतं आहे, इतकं थंड वाटतं ना टेरेसला झोपायला गेल्यामुळे सकाळी सकाळी असं उठूच वाटत नाही. छान मस्त अशी गार हवा पडलेली असते ना, असं झोपून राहावं असं वाटतं. आणि आता पहिल्यासारखं 5ला आणि 5:30ला उठणंच होईना, पण उद्यापासून प्रयत्न करणार आहे. कारण जेवढं उशिरा उठल तेवढी कामं सगळी उशिरा होत चाललेली आहेत. अक्षरशः मला 2-2 वाजायला लागलेले आहेत घरातल्या सगळ्या कामाला. त्यातनं उद्या कुलदेवीची शुक्रवारची पूजा, त्यामुळे खूप उशीर होणार आहे. त्यामुळे आता उद्यापासून म्हटलं की लवकर उठूया.
त्याचबरोबर आज आहे गुरुवार, तर सर्वांना
शुभ गुरुवार आणि आजचा मस्त असा स्वामींचा वार आहे, स्वामींची पूजा करायची आहे. आता स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त सगळ्यांची सेवा चालू आहे. तर बऱ्याचशा नवीन ताई जोडलेल्या आहेत आणि तुम्हाला सांगते शहरातल्या बऱ्याचशा म्हणजे 99% महिलांना सगळ्यांना माहिती आहे स्वामी सेवा कशी करायची. पण ज्या आपल्या खेड्याकडे म्हणजे आता आम्ही राहतो त्या एरियांमधल्या लोकांना आणखीन स्वामी सेवा आत्ता आत्ता तर हे लोकं करायला लागलेले आहेत, म्हणजे नवीन नवीन करायला लागलेले आहेत. त्यामुळे बऱ्याचशा लोकांना, बऱ्याचशा महिलांना असं माहिती नाही की स्वामी सेवा नेमकं कशी करायची, नेमकं काय काय केलं पाहिजे. आता मला काल एका ताईचा फोन आला होता, म्हणजे ते आमच्या नात्यातल्याच आहेत, पण त्यांना आतापर्यंत माहीत नव्हतं की माझं यूट्यूब चॅनल आहे. म्हणजे नात्यातल्या म्हणजे ओळखीच्याच आहेत, त्यांना माहिती नव्हतं यूट्यूब चॅनल आहे. त्यांनी असंच बघत बघत व्हिडिओ बघत होत्या, ते स्वामी सेवा आत्ताच करायला लागलेले आहेत. आणि कसं असतं बघा, आपले व्हिडिओ जे जे स्वामी सेवक आहेत ना त्यांच्यापर्यंत ते व्हिडिओ पोचत असतात आपले. आणि ते असं बघत होत्या, यूट्यूबवरती बघत होत्या आणि त्याचबरोबर माझा एकदम व्हिडिओ दिसला त्यांना आणि त्यांनी लगेच ओळखलं मला. आणि मग त्यांच्या आईकडून नंबर घेऊन मला त्यांनी फोन केला. मग त्यांनी विचारलं स्वामी सेवा कशी करायची, काय काय करायचं, हे ते सगळं विचारलं. तर कसं आहे, त्यामुळे मी आता पुन्हा पुन्हा रिपीट रिपीटसुद्धा स्वामी सेवा कशी करायची आहे माझ्या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. कारण आता ज्या एरियात राहते मी तिथून आसपासच्या सगळीकडे जे आहेत ते माझे व्हिडिओ गेलेले आहेत आणि त्या सगळ्या ताईंना माझे व्हिडिओ आवडतात आणि त्यांना माझी दिलेली माहिती आवडते. त्याचबरोबर स्वामी सेवा कशी करायची, ह्याचबरोबर सगळ्या ज्या छोट्या मोठ्या सेवा आहेत ना त्या सगळ्या ज्या स्वामी केंद्रामध्ये मठामध्ये सांगितल्या जातात त्या सेवा मी तुम्हाला सगळ्या ताईंना सांगणार आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यांना कोणाला व्यसनमुक्तीची सेवा पाहिजे असेल, कोणाला कर्जमुक्तीची सेवा पाहिजे असेल, कोणाला ICUची सेवा पाहिजे असेल, कोण आजारी असेल, तारक मंत्राचं पाणीसुद्धा मी तुम्हाला कसं तयार करायचं हे सांगणार आहे, सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये कालच्या, तरीसुद्धा मी शॉर्टकटमध्ये आपल्या व्हिडिओमध्ये सांगते. तर ज्या ज्या माझ्या सगळ्या नवीन ताई जोडलेल्या आहेत ना त्यांच्यासाठी ही सेवा आहे ताईंनो. त्यामुळे सगळी सेवा जी आहे ती मनामध्ये श्रद्धा आणि भाव ठेवून करायची आहे. आणि ज्या ज्या ताईंना कर्जमुक्तीची, व्यसनमुक्तीची सेवा पाहिजे असेल, कारण मी तुम्हाला सगळी स्वामींच्या मठात जी सेवा देतात, केंद्रात सेवा देतात, ती सेवा तुम्हाला मी देणार आहे. ज्या ज्या ताईंना पाहिजे असेल, कोणाला काही प्रॉब्लेम असेल, मिस्टर व्यसनी असतील किंवा पैशाचे प्रॉब्लेम असतील, आर्थिक संकटं असतील, तर ह्याच्यासाठी तुम्हाला सेवा देते आणि ती सेवा जी आहे ती तुम्ही मनोभावी श्रद्धेने करायची आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगायचं कुठली सेवा घ्यायची आहे तुम्हाला. आणि कमेंटमध्येच लिहून सांगायची, ताई मला ही सेवा पाहिजे आहे, माझे म्हणजे जे जे तुमचे काय प्रॉब्लेम असतील त्याच्यावरती तुम्हाला सोल्युशन जे आहे ते थोडं का होईना पण मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल माझ्या परीनं. स्वामींच्या मठात केंद्रात जी सेवा दिली जाते ना तीच सेवा मी तुम्हाला देणार आहे. तर असं इकडे सकाळची मस्त अशी माझी पुसपास झालेली आहे. सगळे सडा मारून घेतल्यानंतर सगळ्या पोर्चमधलं सगळं पाणी टाकून पुसून घेतलं. आणि काय होतं बघा, आता धुळीचे, आता उन्हाळ्यामुळे एवढी धूळ येते, रोज पुसलं रोज ही धुतलं तरी काही त्याला फरक पडत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत एवढंच घाण होतं. तरी 2 टाईम मी पाणी मारते दारामध्ये, जेणेकरून धूळ जास्त उडू नये म्हणून. पण पाऊस पडल्याशिवाय धूळ कमी होत नसते. आणि मस्त असं सकाळचं माझं सगळं धुवून आवरून झालेलं आहे. आता आंघोळ करून पहिली आज देवपूजा करून घेणार आहे, कारण आज खूप उशीर झालेला आहे आणि त्यातनं पूजेला परत खूपच उशीर होतो. आज गुरुवार म्हटलं की स्वामींची पूजा इकडची देवघरातली आणि इकडची पण माझ्याकडेच पूजा आहे आज, त्यामुळे मला त्या दोन्ही पूजा, त्यानंतर दारामध्ये रांगोळी वगैरे सगळं. तर म्हणलं पहिलं आंघोळ करून आले, देवघरातला दिवा प्रज्वलित करून घेते आणि त्याचबरोबर गॅसची पूजा करून घेते, सगळ्यांना चहा पाणी देते आणि मग आपली देवपूजा करून घेते. कारण आता असंच होणार आहे, मला एका पाठोपाठ एक कामं अशी प्रत्येक कामं अशी लाईनशीर करता येणार नाही, घरामध्ये माणसं वाढलेली आहेत त्यामुळे तर कामाचा ताण खूप वाढलेला आहे आता. आणि पण सगळ्यात अगोदर किती जरी ताण वाढला तर सगळ्यात अगोदर देवपूजा करून घ्यायचं ठरवलं आहे आता. त्यामुळे आता उद्यापासून 5-5:30ला उठणार म्हणलं की उठणारच, कारण 5-5:30ला उठलं तरच माझी कामं जी आहेत ते रेग्युलर वेळेवरती होतील. तर एका ताईची कमेंट होती की ताई स्वामी सेवा कशी करायची, मी तर रोज दिवसभर शेतात जाते आणि शेतातनं आल्यानंतर मग सेवा करते तर चालतं का? तर हो ताई, दिवाबत्तीच्या अगोदर तुम्ही सेवा करू शकता. ज्या ज्या ताईंना बघा आता कसं आहे बघा, ज्या म्हणजे बायका शेतात जातात रोज, त्यांना आल्यानंतरसुद्धा कामं असतात, स्वयंपाक वगैरे असतो, तर किती स्वामी सेवा करायची, कशी करायची हे सुद्धा तुम्हाला ताईंनो सांगते. तर बघा, जेवढं तुम्ही जास्त नामस्मरण स्वामींचं करचाल तेवढी तुम्ही स्वामींच्या जवळ असाल, त्यामुळे नामस्मरण जास्त ठेवायचं. नामस्मरणात जी ताकद आहे ती ताकद कशातच नाही, त्यामुळे जास्तीत जास्त सगळ्या जेवढ्या शेतात जातात त्या महिलांनी शक्यतो जास्तीत जास्त करून नामस्मरण करायचं. सकाळी स्वयंपाक करत असताना, संध्याकाळी स्वयंपाक करत असताना, दिवसभर काम करत असताना कंटिन्यू श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हे नाम तुम्ही फक्त मुखात ठेवा ताईंनो. तुम्हाला बाकीची कुठली नाही सेवा तुमच्याच्यानं करणं झालं तरीसुद्धा चालेल. असं नाही की तुम्ही फक्त वाचनच केलं तर तुमची सेवा घडली किंवा तुम्ही स्वामींची पूजा केली तरच तुमची सेवा घडली, तर नाही ताईंनो. तुम्हाला शेतातली कामं असतात, बऱ्याच महिलांना असं आहे की शेतात गेल्याशिवाय भाग नसतं आणि घरामध्ये सुद्धा करायला इतर जास्त लोकं नसतात, त्यामुळे त्या स्त्रियांना रोजची इतकी तासन तास बसून सेवा घडत नसते, हे मलासुद्धा माहिती आहे. त्यामुळे ताईंनो तुम्हाला जेवढं नामस्मरण करता येतं आहे तेवढंच तुम्ही नामस्मरण करा, तीसुद्धा सेवा स्वामींपर्यंत पोहोचते. आणि सगळ्यात जास्त महत्त्वाची सेवा म्हणजेच नामस्मरण. त्यामुळे तुम्हाला नाही 21 अध्याय वाचणं होत, रोजचे 3 अध्याय वाचणं होत तर काही हरकत नाही, तुम्ही जपमाळ न घेतासुद्धा नामस्मरण कंटिन्यू करू शकता. फक्त तुमच्या मनातल्या मनात नामस्मरण करायचं आहे. आता बघा, बऱ्याचशा ताई शहरामध्ये राहतात, त्या नित्यसेवेमध्ये कोण करत पण असेल पण प्रत्येकजणच करते असं नाही, फक्त हे असतं बघा, मी हे करते, मी ते करते, मी हे करते, मी ते करते, ह्याच्यातच चाललेलं असतं. पण कोणीही एवढी प्रॉपर सेवा करत नाही ताईंनो. पण जी शेतामध्ये ज्या महिला काम करतात, जे हे करतात, आणि आत्ता जे बघा नवीन इकडं गावाकडचे जे स्वामी भक्त जोडलेले आहेत ना, त्यांना सगळ्यांना काही ना काही अनुभव आलेले आहेत. एवढं ते मनापासून सेवा करतात आणि मला इतकं भारी वाटलं ना त्यांचं ऐकून की ताई मी कुठली सेवा करू, कशी करू, काय करू असं त्यांनी सांगितलं. तर कसं आहे बघा ताईंनो, म्हणूनच मी तुम्हाला सांगितलेले आहे तारक मंत्राची सुद्धा सेवा खूप महत्त्वाची आहे. रोजचं सकाळ संध्याकाळ एक वेळा तारक मंत्र म्हणा आणि 11 वेळा जमलं तरी म्हणा, पण एवढी तासन तास बसून सेवा घडत नसते आपल्याकडून किंवा घडायला तेवढा वेळ नसतो आपल्याकडे. त्यामुळे तुम्हाला साधा सिंपल एक उपाय सांगितलेला आहे मी की फक्त जेवढं तुम्हाला जपता येईल तेवढं स्वामीनाम जपायचं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. उठता बसता स्वयंपाक करता शेतात गेलं तरी तुमच्या फक्त नामस्मरण मुखात ठेवायचं. बघा तुम्हाला किती प्रचिती आणि किती त्याचं हे मिळतंय ते. स्वामींचं फक्त एकच म्हणणं आहे, स्वामींचं म्हणजे स्वामी म्हणत नाहीत माझी एवढी सेवा करा, माझं तेवढं हे करा, मला हा नैवेद्य दाखवा, मला रोज अभिषेक घाला, मला गुरुवारी अभिषेक घाला, असं नाही. आता बरेच जण देखाव्याची सेवाची आहे ती चालली आहे बघा ताईंनो. पण तुम्हाला सांगते सत्य, तुम्हाला मी आताची गोष्ट सांगते, तुम्ही फक्त नामस्मरण जरी केलं, स्वामींचं नामस्मरणात जरी तुम्ही राहिला ना तर तुमची खूप म्हणजे खूप सेवा घडली जाते. तर ताईंनो बघा आता मलासुद्धा घरामध्ये एवढी कामं असतात. आत्ता सध्याची गोष्ट सांगते ताईंनो तुम्हाला, काय होतं बघा, कधी कधी मला सेवा नाही करणं होत, म्हणजे 11 माळे जप, त्यानंतर तारक मंत्राची सेवा किंवा म्हणजे अध्याय वाचणं, कारण मला तेवढं काम असतं, तर मला ही सेवा घडत नाही. तर मी स्वामींना एकच प्रार्थना केलेली आहे, जी स्वामी माझ्याकडून मोडकी तोडकी सेवा घडते ती सेवा तुम्ही मान्य करून घ्या आणि त्या सेवेतच मला तुम्ही हे म्हणजे फळ द्या म्हणत नाही मी तुम्हाला सेवेचं, फक्त तुमच्याजवळ राहू द्या, तुमच्या सानिध्यात मला राहू द्या, फक्त मी एवढीच प्रार्थना करते. आणि ज्या दिवशी मला वेळ असतो ना त्या दिवशी मात्र मी 11 माळे जप करते. पण ही सेवा जी आहे कंटिन्यू श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ घरातलं प्रत्येक काम करत करत मी जपत असते बघा ताईंनो. कारण मला माहिती आहे मला एवढं काम आहे, एवढं काम करत करत मी फक्त जप तरी करू शकते. म्हणून फक्त मी आता सध्या माझी सेवा तुम्हाला सध्याची सांगते बघा ताईंनो, फक्त श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप चालू आहे माझा आत्ता सध्याचा. आणि खूप साऱ्या सेवा मी खूप वर्ष झालं करत होते, पण ज्या ज्या वेळेस मला जास्तीची कामं असतात, मला आता ह्या दुकानामुळे, मला घरातल्या सगळ्या कामामुळे हे सगळं हँडल होणं खूप अवघड चाललेलं आहे, खूप म्हणजे खूप अवघड चाललेलं आहे. त्यामुळे मी आता सध्या ही सेवा चालू केलेली आहे. म्हणजे नामस्मरण तर माझं कंटिन्यू पहिल्याचपासून असतं ताईंनो, नाही असं नाही, कंटिन्यू माझ्या मुखात श्री स्वामी समर्थ हा जप असतो. पण कसं झालेलं आहे बघा, ज्या नवीन ताई जोडलेल्या आहेत त्यांना यूट्यूबवरती असे बरेच त्या व्हिडिओ पाहतात आणि ते व्हिडिओ पाहिल्यानंतरच मग त्यांच्या लक्षात येतं की ही सेवा केली तरच स्वामींचं फळ मिळतं किंवा स्वामी आपल्याला हे होतात असं त्यांना वाटू लागलेलं आहे. त्यामुळे त्यांनी आरी पडून अशी सेवा करायचं ठरवले. सेवा करा, मी नाही म्हणत नाही, सेवा केली पाहिजे, पण तुम्हाला सांगते तुमच्याच्याने जेवढी जमेल तेवढी सेवा तुम्ही फक्त नामस्मरणाची सेवा चालू ठेवा.
जेवढं तुम्ही नामस्मरण करचाल तेवढं तुम्ही स्वामींच्या जवळ जाचाल. म्हणून सगळ्यात महत्त्वाची सेवा जी आहे ती नामस्मरणाची आहे, तारक मंत्राची आहे. तारक मंत्राचं तीर्थ कसं तयार करायचं सुद्धा मग कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. एक स्वच्छ पाण्याचा तांब्या भरून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. पाण्याच्या तांब्यावरती आपल्याला उजवा हात ठेवून तारक मंत्र 11 वेळा म्हणायचा, ज्यांना जमते त्यांनीच बरं का. आणि तारक मंत्र म्हणायचा. ते पाणी सगळ्यांनी थोडं थोडं घरातल्यांनी प्यायचं, राहिलेलं पाणी घरामध्ये कोपऱ्यामध्ये थोडं थोडं शिंपडायचं. एक फूल किंवा आंब्याचं पान घ्यायचं आणि ते त्या तांब्यामध्ये बुडवायचं आणि सगळीकडं असं शिंपडायचं. त्याने काय होतं, घरातील वातावरण जरा पवित्र होतं आणि स्वच्छ प्रसन्न असं घरातलं वातावरण होतं. आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती भरपूर असतात, आपल्याला दिसत नसतात, ते सूक्ष्म रूपात असतात. त्यामुळे बघा आपल्याला असे उपाय छोटे मोठे करायचे असतात. आता बघा खूप साऱ्या ताईंना आणखीन थोडे थोडे प्रॉब्लेम आहेत, तर त्यांनी घरामध्ये नेहमी त्यांना निगेटिव्ह वाटते, हे वाटते. मी त्यांना पाठीमागंसुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, पण आता नवीन ताई जोडलेल्या आहेत त्यामुळे त्यांना पुन्हा एकदा सांगते. घरामध्ये 1-2 दिवसाला आपल्या घरातली फरशी असेल तर गोमूत्र टाकून हळद मीठ टाकून पुसून घ्यायची आहे आपल्याला घरातली फरशी. आणि त्याचबरोबर रोजच्या रोज सकाळ संध्याकाळ म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळी गोमूत्र घरामध्ये शिंपडायचं आहे. शक्यतो सकाळी शिंपडलं तर चांगलंच. त्यामुळे सुद्धा नकारात्मक शक्ती जी आहे ती आपली घरामधली नकारात्मक निगेटिव्ह जी ऊर्जा आहे ना ती कमी होते. तर बघा इकडे मस्त अशी माझी देवपूजा झालेली आहे. सगळ्या देवांना आंघोळ घालून, स्वामींना आंघोळ घालून, आईसाहेबांना आंघोळ घालून सगळ्यांना व्यवस्थित असं त्यांच्या आसनावरती बसवलेलं आहे. आता त्याचबरोबर सगळ्या देवीदेवतांना मळवट भरून घ्यायचं आणि फुलं मस्त अशी फुलं वाहून घ्यायची. तर आजची खूप सुंदर फुलं आहेत. शक्यतो ही फुलं बघा जास्त करून आता ह्या दिवसात मिळतात, कारण ही फुलं सुकतात पण लगेच, पण खूप फ्रेश वाहिल्या वाहिल्या खूप चांगले दिसतात, फ्रेश ताजी टवटवीत दिसतात. तर मस्त अशी आजची देवपूजा सुंदर अशी, आज गुरुवार आहे त्यामुळे प्रसन्न अशी देवपूजा झालेली आहे. आणि बघा गुरुवारचं वातावरण घरामध्ये गुरुवारी शुक्रवारी अगदी प्रसन्न वातावरण होतं आणि देवघरामध्ये सुद्धा खूप छान वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं. तर त्याचबरोबर अशा पद्धतीनं छान अशी सुंदर पूजा झालेली आहे माझी देवघरातली. तर तुम्हाला पूर्ण दाखवते बघा. तर बघू शकता इकडे मस्त अशी पूजा झाल्यानंतर जे वातावरण झालेलं असतं ना ते खूपच खूप म्हणजे खूप मनमोहून टाकणारं वातावरण असतं. तर बघा आता आणखीन एक दोन मला कमेंट आल्या होत्या की ताई तुम्ही रोज डोकं धुता का? तर नाही ताईंनो, रोज डोकं नाही धुत मी, आठवड्यातनं 2 वेळा डोकं धुते. पण बऱ्याच वेळा असं होतं की व्हिडिओ एकापाठोपाठ येतात, त्यामुळे बऱ्याच जणांना असं गैरसमज होतं की मी रोज डोकं धुते का काही. पण तुम्ही नीट लक्ष देऊन पाहिलं तर 4 दिवसाला मी डोकं धुत असते बघा. आणि गुरुवारचं माझं गुरुवारी किंवा शुक्रवारी मी डोकं धुत असते. आता एका ताईने मला कमेंटमध्ये विचारलं होतं की गुरुवारी डोकं धुतलं तर चालतं का? तर हो चालतं ताई, काही हरकत नाही. आपण उपवास करत असतो, स्वामींचा वार असतो, त्यामुळे डोकं धुणं खूप महत्त्वाचं असतं. आणि डोकं धुतल्याशिवाय असं म्हणजे आपल्याला स्वतःलाच पॉझिटिव्ह वाटत नाही. बघा तुम्ही करून बघा. आणि ज्या ज्या ताई डोकं धुत नाहीत ना, बऱ्याच गैरसमज झालेले आहेत बघा, गुरुवारी डोकं धुवायचं नाही, असं करायचं नाही. आता बरेच यूट्यूबवरती असे व्हिडिओ आलेले आहेत. तर असं नाही, मी आमचे गुरु आहेत तुम्हाला सांगते, माझे गुरु जे आहेत ते दत्त मंदिरातले, स्वयंभू दत्त मंदिरातले जे गुरु आहेत त्या गुरूंना विचारलं होतं गुरूंना की गुरुवारचं डोकं का धुवायचं नाही, तर ते म्हटले असं तुम्हाला कोणी सांगितलं गुरुवारचं डोकं धुवायचं नाही, गुरुवारचं डोकं आवर्जून धुवायचं, असं अजिबात तुम्ही समजायचं नाही की आपलं गुरुवारचं डोकं आपण धुवायचं नाही. गुरुवारी उपवास असो नसो गुरुवारी डोकं धुवून पूजा करायची. त्याचं कारण सांगते, स्वामींचा वार दत्त महाराजांचा वार आहे गुरुवार, त्यामुळे बघा आपण इकडे तिकडे आपण कुठे पण हात लागलेले असतात, आपण बाहेर फिरत असतो किंवा सगळं हे असतं. गुरुवार हा खूप पवित्र वार आहे, त्यामुळे गुरुवारी डोक्यावरून आंघोळ करूनच देवपूजा करायची असं मला त्या गुरूंनी सांगितलेलं आहे. त्यामुळे मी इतर आता यूट्यूबवरती असं सांगतात गुरुवारी डोकं धुवायचं नाही ना, असं धुतलं तर असंच करायचं तसंच करायचं, तर अजिबात नाही ताईंनो, गुरुवारी आवर्जून डोकं धुवूनच पूजा करायची आहे. तर आता माझं गुरुवारी नाही धुतलं तर शुक्रवारी धुणं होतंच. आणि मी तुम्हाला सारखं डोकं धुते त्याचं कारण पण सांगते ताईंनो. किराणा दुकान आहे त्यामुळे शुक्रवारी किंवा गुरुवारी डोकं धुवूनच मी पूजा करते. कारण काय होतं बघा, असं तर रोज आपल्याला स्वच्छ पवित्र आंघोळ करून आपण सगळं करतच असतो. मी तर रोज आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गोमूत्र टाकतच असते, कारण खूप महत्त्वाचं आहे. एकतर माझ्याकडे देवीची परडी आहे, त्यामुळे मला शिवता शिवत झाली की मला त्रास होतो आणि त्रास होतो म्हणजे माझं अंग दुखतं, मला आळस कंटाळा येतो, हे मला ह्या गोष्टी जाणवतात. त्यामुळे मला आळस कंटाळा येऊ नये म्हणून मी जास्त करून डोकं धुण्याचा प्रयत्न करत असते ताईंना. कारण बघा शिवता शिवत झाली परडीला चालत नसतं कुठे, शिवता शिवत झाली दुकानात एखादं गिराईक येतं, कसं असतं प्रत्येकजण सांगत नाही आणि कोणीच सांगत नाही. दुकानामध्ये आल्यानंतर बऱ्याच स्त्रिया असतात, लेकरं असतात लहान, त्यामुळे शिवता शिवत ही होतच होते, होतेच होते. त्यामुळे मग मी कोणाला काय म्हणण्यापेक्षा आपणच गोमूत्र टाकून आंघोळ करत असते. तर ह्यामुळे असं बऱ्याच ताईंना असं गैरसमज होतं की रोज डोकं धुते का काय, तर नाही ताईंना, डोकं धुवायचं कारण तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि तसंही मी नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे मला नॉनव्हेज खाल्ल्यानंतर डोकं धुवायची वेळ येईल असं नाही. पण ज्यावेळेस आमच्या घरातले नॉनव्हेज खातात तर त्यावेळेससुद्धा मी डोकं धुत असते, कारण कसं असतं ते भांडे घासतो आपण, ते सगळं करतो, त्यामुळे डोकं धुवावं लागतं मला. तर असं आहे. आता नॉनव्हेज खाण्याचं शक्यतो आमचे करून बाहेरच खातात, कारण बाहेर त्यांचं आमच्या गावाकडं कसं आहे, शेतामध्ये चुलीवरती नॉनव्हेज बनवलं जातं, फक्त आपण भाकरी द्यायची आणि त्यांचं ते शेतामध्ये नॉनव्हेज करून खातात. आणि आता आमच्या मिस्टरांच्या साईट चालू आहे, तर त्या साईटवर सुद्धा बघा फक्त भाकरी करून दिल्या आणि साईटवरतीच भाज्या बनवतात विटाच्या चुला मांडून, तिकडचं त्यांचं त्यांचं खाऊन पिऊन येतात.
पण कसं आपलं घरातली लागता लागत होते, आपल्याला 2 टाईम दिवाबत्ती करायची असते, सकाळी देवपूजा करायची असते, संध्याकाळी दिवाबत्ती करायची असते, त्यामुळे मग मी डोकं धुत असते. तर असं गैरसमज करतात ताई की रोज डोकं धुतात का काय, पण कारण त्याचं तसं आहे बघा ताईंनो. आणि मी तुम्हाला सुद्धा सांगते डोकं धुण्याचा फायदा. आपल्याला आळस कंटाळा जर येत असेल सकाळी सकाळी तर डोक्यावरून आंघोळ केली की आळस कंटाळा येत नाही. मला माहिती नव्हतं, पण मी तो फॉर्म्युला मधीपासून केला बघा. म्हणजे लग्नाच्या वेळेस मला असं झालं होतं, मी लग्नाहून आले ना, एवढी मला झोप लागत होती, एवढी मला झोप लागत होती. मला बऱ्याचशा कमेंट आल्या की ताई मांडववारा घालवण्यासाठी आपल्याला डोक्यावरून आंघोळ केली की जातं. तर बघा तो फॉर्म्युला जो आहे ना, मी मला ज्या दिवशी आळस कंटाळा असं म्हणजे वाटलं ना, सकाळी उठलं की असं अंग वगैरे दुखत असेल, कंटाळा आल्यासारखं वाटत असेल सकाळी सकाळी, तर मी डोक्यावरून आंघोळ करत असते बघा. तर त्याने सुद्धा आळस कंटाळा आपला दूर होतो आणि थकवा जो आहे तो आपल्याला जाणवत नाही. तर बघा आज देवपूजा करून घेतली आणि त्यानंतरच रांगोळी दारामध्ये काढायला आले, तुळशीला पाणी घालायला आले. रोज तसं नाही, देवपूजा नंतर असते आणि ही सगळी कामं अगोदर असतात. पण काय होतं, कामाचं नियोजन लावण्याच्या नादात मला खूप असा आज सकाळीच उशीर झाला होता उठायला, त्यामुळे मी आज असं केलेलं आहे. आणि कमळाची छान सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे ताईंनो. ही कमळ रांगोळी दारामध्ये आठवड्यातून एकदा तरी काढावी. गुरुवारी शुक्रवारी आपल्याला अशी रांगोळी काढायची, त्याचासुद्धा खूप फायदा आणि महत्त्व आहे बघा. गुरुवारी कमळाची रांगोळी, कमळ हे आपल्या माता लक्ष्मीचे आसन आहे, त्यामुळे गुरुवारी मंगळवारी आपल्या दारामध्ये शुक्रवारी असं कमळ असलं पाहिजे. त्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. नेहमी शुभचिन्हांच्या रांगोळी आपल्या दारामध्ये असल्या पाहिजे ताईंना. दारामधली रांगोळी काढून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते, खूप छान असं मस्त वाटतं. आता आज काही उंबऱ्याचं लेपन केलेलं नाही, आता उद्या शुक्रवार आहे म्हटलं उद्या करून घेऊया. तर आता स्वामींची पूजा करायची आहे, तर बघू शकताय. आणि स्वामींची पूजा बऱ्याच ताईंना असं पण गैरसमज आहे बघा की रोज स्वामींना अभिषेक घातला पाहिजे का, तर नाही ताईंनो, रोज तुम्ही पाण्याने, साध्या पाण्याने आंघोळ घालू शकता. आठवड्यातनं एखाद्या दिवशी तुम्हाला जर वाटलं तर त्या दिवशी अभिषेक घालू शकता. पंचामृताचा अभिषेक किंवा कच्च्या दुधाने अभिषेक घालायचा असतो. तर ताईंनो तुम्हाला सांगते, ही मूर्ती जी आहे तर ह्या मूर्तीला सारखं फक्त मी पाण्यानेच धुते, ह्या मूर्तीवरती अभिषेक घालत नाही जास्त करून, कारण ही मूर्ती खराब होण्याची शक्यता असते. पितळी मूर्तीवरती अभिषेक करायचा, ह्या मूर्तीवरती जास्त करून अभिषेक करायचा नाही ताईंनो, कारण ह्या मूर्ती खराब होतात. आणि त्यानंतर परत मूर्त्या खराब झाल्यानंतर बऱ्याचशा ताई टेन्शन घेतात. आणि मला मागं एक कमेंट आली होती की ताईंनी फोटोसुद्धा पाठवले होते, स्वामींची मूर्ती अशी झालेली आहे, टवके निघलेले आहेत, काय झालं, खूप ताई त्या घाबरून गेल्या होत्या. तर त्यांना मी सांगितलं होतं, ताई ती मूर्ती आहे, ती मूर्ती कशापासून बनवलेली आहे, काय केलेलं आहे आपल्याला काहीच माहिती नसतं, त्यामुळे घाबरू नका ताई, तुम्ही मूर्ती विसर्जन करा आणि नवीन आणा असं सांगितलं होतं ताईंना. त्या ताई खूप घाबरल्या होत्या, ताई माझ्या मूर्तीला असं झालेलं आहे. तर कसं आहे बघा, आता ही मूर्ती कशाची असतात आपल्याला पण माहीत नसतं, त्यामुळे कलर उडतो किंवा टवके निघतात आपण, म्हणून अभिषेक वगैरे ह्या मूर्तीवरती घालायचा नाही. अभिषेक घातला तर पितळी मूर्तीवरती घालायचा.
तर बघू शकता इकडे हे ना तर स्वामींना मस्त अशा पाण्याने आंघोळ घातलेली आहे आणि हे नातर लावून घेते. आणि हे नातर लावताना बघा आपल्याला फुलाने लावायचं आहे. आता काल त्या ताईंनी सुद्धा विचारलं होतं की ताई स्वामींच्या सेवेमध्ये आणखीन काय काय करू शकतो आपण, तर हे नातर असेल तर अशा पद्धतीनं फुलाने लावायचं असतं. पूजा झालेली आहे. तर बघू शकताय तुम्ही आपल्या हॉलमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की माझ्या हॉलमध्ये असा फोटो आहे, एक मूर्ती आहे आणि स्वामींच्या पादुका आहेत. तर इथलीसुद्धा पूजा माझ्या मिस्टरांकडे असते, पण ही पूजा त्यांनी कधी कधी नाही केली किंवा त्यांना कामावर लवकर जायचं असेल तर माझ्याकडे असते. तर बघू शकताय देवघरामध्ये पितळी मूर्ती आणि हॉलमध्ये अशी मस्त अशी छान छोटीशी मूर्ती आहे, फोटो आहे. आणि ताईंनो तुमच्याकडं मूर्ती नसली तरीसुद्धा फोटो जरी असला ना असा हॉलमध्ये तर आवर्जून आपल्या घराच्या समोर असा फोटो लावून घ्या. तर बघू शकता इकडे मला जवळपास घरातल्या सगळी कामं करायला, आता माझा स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आहे आणि मला घरातली एवढी कामं आवराआवरी करायला बघा 11:30 वाजले. आणखीन मला कपडेसुद्धा धुवायचे राहिलेले आहेत. माझ्या पूजा झालेल्या आहेत, स्वयंपाक झालेला आहे. पूजा तर सकाळी झाल्या, त्यानंतर स्वयंपाक करून घेतला. स्वयंपाक करून झाल्यानंतर आता फरशा पुसायला घेतलेल्या आहेत आणि किचनची फरशी जी आहे ना ती सकाळी सकाळी पुसत असते, जेणेकरून आपल्याला पूजा करायची असते, गॅसची पूजा असते, देवपूजा असते, तर त्यामुळे. आणि हॉलसुद्धा कधी कधी होतो सकाळी पुसून, पण आज नाही झालेला, त्यामुळे आता आज मला घरातली सगळी दुकानं वगैरे सगळं पुसायचं आहे.
तर असं आहे. तर असं माझं रुटीन असतं बघा ताईंनो. सकाळचं सगळं बिझी शेड्यूल झालेलं आहे. आता समर्थ आल्यापासून तर खूपच बिझी, खूप कामं असतात आणि एवढ्या कामातनं सुद्धा एवढा वेळ देणं खूप म्हणजे हे आहे. आणि खरंच मी माझ्या आणि कसं असतं बघा, आपण म्हणतो वेळ कसा मिळतो, एवढा वेळ मिळत नसतो, वेळ काढावा लागतो आणि आवड असली की वेळ असतोच असतो. त्यामुळे बघा अशा पद्धतीनं माझं हे जे आहे ना ते असं रुटीन असतं. तर चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.